आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora पुरवठा शाखेत नागरिक चक्रांवर चकरा मारत आहेत. पुरवठा शाखेत कोणताही अधिकारी हजर राहत नाही. नागरिकांचे कामे होत नसताना दिसून येत आहेत. तसेच एजंट मार्फत रेशन कार्ड संबंधित काम तात्काळ करण्यात येते. नागरिकांना चकरा माराव्या लागतात. पुरवठा विभागात मोठ्या प्रमाणात एजंट लोकांचा सुळसुळाट झाला आहे. याला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आळा घालणे गरजेचे आहे. तसेच पुरवठा विभागात वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा वचक दिसून येत नाही. नागरिकांचे कामे वेळेत करण्यात यावे अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.
मी दहिगाव येथील रहिवासी अनिल युवराज पाटील. मी आज रोजी दिनांक पाचोरा येथे पुरवठा डिपार्टमेंटला आलेलो आहे. सदर मी या डिपार्टमेंटमध्ये 31/5/2023 रोजी अर्ज केलेला होता. ऑनलाईन नाव होण्यासाठी व धान्य मला सुरळीत मिळण्यासाठी. पण सदर पुरवठा या डिपार्टमेंटले जे अधिकारी आहेत हे एजंट लोकांचे अगोदर कामं करतात पैसे घेऊन आणि आमच्यासारख्या सामान्य लोकांना इथं स्वतः येऊन फेऱ्या मारून सुद्धा आमचे कामं होत नाही. याच्यावरून हे 100% सिद्ध आहे की इथं पैसे घेऊनच कामं होत आहेत. म्हणून जे वरिष्ठ अधिकारी आहेत या लोकांनी याच्याकडे लक्ष द्यावे आणि जे गरीब लोक आहे यांचे जे 4-5 वर्षापासून ज्या लोकांना धान्य मिळत नाही यांच्यासाठी त्वरित ऍक्शन घेऊन यांची कामं करण्यात यावी ही मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो.
माझं नाव साहेबराव श्यामसिंग पाटील, राहणार दहीगाव संत, तालुका पाचोरा. मी महसूल खात्यामध्ये शुक्रवारी आलो होतो. माझं का नाव रेशन कार्डमधून कट झालेलं आहे ऑनलाईनला. फक्त त्यासाठी तर शुक्रवारी आलो तर त्यांनी सांगितलं की ऑफलाईन बंद आहे. आज सोमवारी बोलवलं होतं, सोमवारी तेच सांगता आणि साहेबांकडे गेलो की हे साहेब सांगतात त्या साहेबांकडे जा, तो साहेब सांगतो त्या साहेबांकडे जा. आणि इथे फक्त दोन कर्मचारी आहेत, दुसरं कोणीच नाही, मॅडम नाही, कोणी नाही, कोणीच नाही. आणि वरिष्ठ अधिकारी कोणी कंप्लेंट घेत नाही आमची.
ऑनलाईन सर्व्हर बंद असल्यामुळे.
आणि ऑनलाईन सर्व्हर बंद सांगितलं म्हणजे एवढे लोक परेशान आहेत इथे तर भरपूर.
घालून फिरतो तरी 8व्या महिन्यापासून धान्य कोठा बिडत म्हणून तुम्हाला आम्हाला धान्य बी देत नाही ते. तिथं आलं का तहसीलदार हे नाही, साहेब नाही आहे, मॅडम नाही आहे, तेच करून आम्हाला वापस पाठवून देतात ते.